नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील काही कलाकार आपला नोकरी धंदा सांभाळून आवड म्हणून कलाक्षेत्रात काम करत असतात. मालिका विश्वातील अशाच एका लोकप्रिय अभिनेत्याची नुकतीच नोकरीतून निवृत्ती झाली आहे. आता तो पूर्ण वेळ आपल्या आवडत्या क्षेत्रात म्हणजे अभिनय देणार आहे. तर आपण बोलतोय मराठी मनोरंजन सृष्टीतील मालिका, चित्रपट आणि नाटक या तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेले अभिनेते प्रकाश धोत्रे यांच्याबद्दल. प्रकाश धोत्रे यांनी नुकतीच त्यांच्या नोकरीतून निवृत्ती घेतली आहे. त्यांनी या अगोदर बाळूमामाच्या नावाचं चांगभलं या मालिकेत बाळूमामा ही प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच ते सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत सुद्धा दिसले होते. सध्या ते सन मराठीवरील जुळली ग गाठ या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसत. तर अभिनेते नोकरीत निवृत्त झाल्यानंतर त्याच्या पत्नीने त्यांच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. आता पूर्ण वेळ तुम्ही अभिनयासाठी द्याल असा सल्लाही त्यांनी दिला आहे. तर या पोस्टमध्ये अभिनेत्रीची पत्नी म्हणते, आज आमचे ऑफिसमधील अधिकृतरित्या रिटायर झाले. एकोणचाळीस वर्षाचा एक प्रामाणिक, जबाबदारीनं भरलेला आणि पूर्ण निष्ठेने जगलेला प्रवास. पण आज एका नव्या प्रवासाला सुरुवात झाली. आजपासून हे त्यांच्या पहिल्या आणि सच्च्या प्रेमाला म्हणजेच अभिनयाला पूर्ण वेळ देणार आहेत. हो, ज्यासाठी आधी वेळ काढावा लागत होता, आता ते क्षेत्र त्यांना फुल टाईम कमिटमेंट बनणार आहे. आज मी अभिमानाने सांगते की ज्याने ऑफिसमध्ये मेहनत केली पण रंगभूमीवर तेवढा जीव ओतून काम केलं, आता अभिनय, शूटिंग आणि नाटकात पूर्ण वेळ काम करणार. नव्या भूमिका, नव्या कथा आणि नव्या जोमात. हे रिटायरमेंटचं सेलिब्रेशन नाही, ही तर दुसऱ्या अंकाची धमाकेदार सुरुवात आहे. हॅपी रिटायरमेंट आणि welcome to your full time अभिनयाची दुनिया. आता रंगमंच तुमचा आहे, संवाद तुमचे आहेत आणि तुम्ही तुमच्याबरोबर आहात. अशी पोस्ट प्रकाश धोत्रे यांच्या पत्नीने शेअर केली आहे. तर प्रकाश धोत्रे यांनी आजवर बऱ्याचशा मालिकांसोबत बऱ्याचशा मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका साकारली आहे.